करतो आम्ही जवळ आले की सर. चलो चलो चलो.
65 मिलीमीटरचं आम्ही डोक्यातनं काढून टाकलेलं आहे, त्याचा वगैरे काही नाही. आता जिथं नुकसान झालेलं आहे तिथं पाणी या, अरे जरा बाजूला ना बघू दे ना, तुम्ही काय तुम्हाला बघायला आलो का पूर बघायला आलो? तर त्या पद्धतीनं आपण करतोय. मी सकाळपासून तेच सांगतोय. तुमची भोगावती असेल, सीना असेल, तिकडं मांजरा असेल, तिकडे सिरफडा असेल, तिकडे गोदावरी असेल, या सगळ्या नद्यांना पात्राच्या बाहेर पाणी पडलं आलंय. काही काही ठिकाणी पात्र पण काहींची बदललीत असं रिपोर्ट आहे, पण जोपर्यंत पाणी खाली जात नाही तोपर्यंत ते आपल्याला नक्की कळू शकत नाही. आणि पिकं तर झालेलीच आहे. आम्ही बघितलंय, उडीद झालंय, तूर, सोयाबीन आहे, कांदा आहे, मका आहे आणि काही भागात ऊस आहे अगदीच. आणि जमिनी खरडून फार गेल्या. म्हणजे मी करमाळ्यात पण सकाळी होतो, नंतर मी माढ्यात पण काही भाग बघितला, आता मोहोळमध्ये पण आहे, आता इथनं पुढं मी भूमपरांड्याला पण जाणार आहे. तर या सगळ्या नदीकाठला बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे, घरं पाण्यात गेलेली आहेत. आपण पंचनामे वगैरे करायला सांगितलेले. आता हा पूल आहे, इथं कोण आहे? एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे का PWD?
तुम्ही थोडं इकडे, हां बस.
त्या पुलावर पाणी होतं का?
अरे दादाला जाऊ द्या जरा मागे सरका.
अरे बाजूला.
जरा एक मिनिट.
सरका हो, सरका थोडं. हो कमांडो असं काय करायला तुम्ही?
जरा बाईट, आम्ही बाईट घेतल्यावर सरकतो की
हा, आम्ही का नेहमीचे आहेत का नवीन आहे आमच्यासाठी?
आम्ही मुलाखत घेतल्यावर सरकतो साहेब.
हा,
हा सर.
ऐका जरा प्लीज.
हा, नाही, माग माग.
प्लीज ऐका जरा.
हा.
त्यांचं नुकसान झालेलं असेल काही. आता ह्या पाणी ओसरल्यावर आपल्याला कळेल की कुणाकुणाच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. बऱ्याच आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी पण खरडून गेलेल्या आहेत. तिथं आपल्याला त्यांना मदत करायची आहे. त्याच्यामुळे त्याचं रेकॉर्ड तुम्ही करून ठेवा. आता मला गाडीनं जाता येईल का पलीकडे?
जा सकते हैं सर, लेकिन पाँच एक बार में चार से पाँच गाड़ी सर, उससे ज़्यादा
हा चार मेरी अकेली छोड़ी तो
मुझे कोई दिक्कत नहीं, पर एक बार में चार पाँच गाड़ी।
हा ठीक आहे. तर तसं 65 बिसष्ट ते CM साहेब पण मगाशी माढ्याला बोलले असतील, मी पण तुम्हाला सांगतो 65चं डोक्यातनं काढा. आता आपल्याकडं एरिया जो जास्त झालेला आहे, जो ओढ्यामुळं, उपनद्यांमुळं, नद्यांमुळं, मग भोगावती असेल, सीना असेल, पलीकड मांजरा असेल वगैरे अशा सगळ्या नद्यांच्यामुळं तो भाग सगळा पाण्याखाली गेलेला आहे. एवढं पाणी असं बऱ्याच वर्षात असं इतकं आतमध्ये गेलेलं. आता त्याच्यात शेतकऱ्यांचा कुणाचा दोष नाही. मग इथं 65 मिलीमीटर पाऊस समजा नाही पडला, पण पाणी तर आलं आज, तर ते करून घ्या.
ते अजून कमी केलं नाही. 4-5 वर्ष होती ते.
आपण मधी सगळ्या आम्ही कलेक्टरना सांगितलं होतं की जे मागचं आहे ते सगळं पाठवा. कालपर्यंत आम्ही 2200 कोटी रुपये सोडले, 2200 कोटी. माझी आज पण तुम्हाला सूचना आहे, विनंती आहे की आपण मागचं कुठलं राहिलेलं असेल याला कदाचित चुकून तर पाठवा. आम्ही डायरेक्ट DBTवरच त्यांना पैसे पाठवून देऊ, पण ते तुमच्याकडनं आले पाहिजे विभागीय आयुक्ताकडं, विभागीय आयुक्ताकडनं आलं पाहिजे आम्हाला. मी पुलकुंडवारांना पण सांगतो, काल पण आम्ही जे काही मला वाटतं 800 वर काहीतरी कोटी असे टोटल 2200 कोटी रुपये आपण सोडले. त्याच्यात आता हा म्हणतोय तसं कुणाचं राहिलं असेल तर आपल्याला घ्यायचं. आपल्याला नुकसान झालंय आणि त्याला टाळायचं असं अजिबात करायचं. ठीक आहे.
चला मागे
हो, हा तुम्ही स्ट्रक्चरल ऑडिट केले?
चल ही रहा है सर, सर बंद है सर, एज ऑफ now. Sir, as of now sir, चालू होने के बाद वाटर लीकेज
तो वाटर कितना कम होने के बाद चालू करना पड़ेगा?
sir, at least sir girder bottom, मतलब यहाँ से लगभग लगभग 1.25 मीटर नीचे
और जाना चाहिए.
अभी सर बढ़ ही रहा है, अभी कम नहीं हुआ है,
हो पोलीस या की जरा मागा.
आज अभी भी पानी बढ़ रहा है.
बढ़ ही रहा है, बढ़ ही रहा है। सुबह से 8 इंच बढ़ा है सर।
तहसीलदार साहेबांना जाऊ द्या.
साहब साहब प्लीज सर ऊपर।
प्रांत जिथं वेढा मारलेला आहे पाण्याने तिथं आपण धान्य वगैरे
चला पाठीमागे सरका, सरका पाठीमागे. तहसीलदार या तुम्ही, तहसीलदार पुढे या.
23 निवारा केंद्रात शिफ्ट केलेलं आहे. आता पाणी
आता कुणी असं राहिलंय का?
सर, थोडं शेतातले किरकोळ किरकोळ फोन येतात.
हे जरा सिक्युरिटी तुम्ही जरा मागे करा जास्त
सरका पाठीमागे, सरका सरका पाठीमागे.
तुम्ही थोडं ह्याला हा बोला.
कम्युनिकेशन
तुम्ही RDC आहे?
ॲडिशनल.
आताच विचारलं की RDC. तुमच्या इथे एकदम कलेक्टर उंच RDC, ते आपल्या ग्रामीण भागात मिट्टी दांडू म्हणतात. बरं, हा पुढे बोला. हा,
सर, मेजर लोकसंख्या आपण शिफ्ट केलेली आहे आता काय कमी.
आता कुठल्या गावामध्ये अजून आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकलो नाही अशा प्रकारची काही परिस्थिती आहे का?
असं नाही सर, असं कुठं नाही. आपण सर सगळ्या गावांना आपल्या तहसीलदारांच्या, बीडीओच्या मार्फत व्हिजिट पण परवा दिवशी आमदार परवा दिवशी पाणी वाढल्यानंतर तिथपासूनच आपल्या व्हिजिट सुरू झाल्या.
मॅडम,
आपण आता जवळपास 4,250 लोकांना शिफ्ट केलं आणि 23 निवारा केंद्रात आहे. थोडे काही किरकोळ फोन येतात, पण त्यांच्या जीवाला धोका नाही, शेतात वगैरे अडकलेले वस्तीवर असले, पण असं पाणी आहे असं नाही.
सुरक्षित स्थळी आहे.
सुरक्षित म्हणजे पाणी आणि आता पाणी स्टेबल
पण आता तर हे नॅशनल हायवेचे अधिकारी म्हणतात की सकाळपासून 8 इंच पाणी वाढलंय.
तिकडं गोखले आपल्या जिथून मोहोळ तालुक्याची बॉर्डर होती तिथं पाणी कमी व्हायला लागलंय. हळूहळू 1-2-3 तासात
आता थोडं खाली
अच्छा, बरोबर आहे.
कमी होईल. जिथे माढ्यात पण कमी झालंय,
जर एकदा सुरुवात झाली की खाली यायला 10 तास 12 तास.
माढ्यात कमी झालंय आणि आमच्या बॉर्डरला सुरुवात जिथून होती तिथून कमी झालंय.
सर, आता जवळपास काल 2 लाखापर्यंत पोहोचलं होतं, आता ते 1-1.25 लाखापर्यंत आलं.
पण 2 लाख पर्यंत पोहोचला असताना त्या पुलावरनं नाहीये.
हे मॅक्सिमम आहे, मॅक्सिमम आहे, ह्याच्यापेक्षा जास्त पाणी नाही.
नाही, पुलावर आता खाली यावं
इससे 2 इंच ऊपर गया था, बाकी इससे
2 लाखाचं पाणी जवळपास आहे.
इस लेवल से 2 इंच ऊपर था.
पुलाच्या खाली असं वरपर्यंत थोडं 1-2 इंच वर असं चिटकलं होतं ना खालच्या बाजूने.
तीस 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 मॅक्सिमम कॅपॅसिटी आहे, तीच आता चालू आहे.
म्हणूनच बंद केलं.
आता 50,000 कमी होते ते माढ्याकडून आता आपल्या इथं पोहोचते.
समजा वरून पाणी आलं तर हे पूल पण जाऊ शकतो पाणी.
आता नाही जाणार, आता नाही,
पाऊस झाला तर जाईल,
पाऊस झाला तर ना.
आता नाही झाला तरी त्याला यायला वेळ लागतो.
पाऊस झाला तर जाईल.
त्याच्यात आमदार साहेब आपल्याकडं मागं आपण प्रत्येक टॅगिंग केलेलं आहे जनावरांचं. त्यावेळेस आपल्याला माहिती आहे की नक्की बाबा XYZ कडे किती जनावर आहेत, ह्या शेतकऱ्याकडे किती आहेत, असं आपल्याकडे रेकॉर्ड आहे. त्याच्यावर ज्यांची जनावरं वाहून वगैरे गेलेली असतील त्यांनाही आपण मदत करणार आहोत. विशेषतः कोंबड्या, शेरडं, करडं, वासरं, बैल, गाई, म्हशी असं काही काही फार जवळ असं. आता मी मगाशी मोहोळ आपल्या माढा तालुक्यात होतो, तिथं मात्र शेतकरी म्हणले की दादा जसं पाणी वाढायला लागले तसं आम्ही जनावरं थोडंसं उंच उंचाच्या भागामध्ये घेऊन गेलो. मात्र त्यांची घरं दारं, त्यांची जमीन जुमला सगळं मात्र पाण्यामध्ये. इथं पण नदीकाठच्या सगळ्या गावात आत्ता तुम्ही ज्या गावांची नावं घेतली आपण बऱ्यापैकी बारीक झाले. जरा आमदार बिमदार झाल्यावर वाढताना आपण कमी होतो.
हा? बरोबर आहे बाबा. नाही ना, मग जे जनावर वाहून गेलेले त्याची आम्ही मदत करू ना. आमच्याकडे टॅगिंग झाले ना, प्रत्येक शेतकऱ्याकडे काय जनावर होतं ते आपण टॅगिंग केलेलं आहे. मध्ये पण काही लाल वगैरे रोग आलेला होता ते.
दादा, कर्जमाफीची गरज आहे.
29ला मुख्यमंत्री तुम्हीच.
आहे ना.
इथे निकष काय केले जातात?
तिथं पण लोक द्यायला.
तीन गटामध्ये सर आपलं
पंचनामे फक्त तीन गटात चालू आहे.
आणि तीन गटामध्ये पंचनामे.
पंचनामे नाहीये.
नाही नाही, असं कसं होईल?
पूर परिस्थिती होण्याच्या अगोदर सर
एक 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 मिनिट. काही ठिकाणी माझं गाव आहे आणि माझ्या गावात 65 मिलीमीटर नाही पाऊस पडला. 65 मिलीमीटर म्हणजे थोडं थोडं कमी 2 इंच वर काही mm आणि वरनं तर पाणी आलंय आणि त्याच्यावर माझं अख्खा गाव गेलं तर ते तर काल कॅबिनेटने आपण निर्णय घेतला, असं नाही जिथं पाणी 65 पेक्षा.